नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी भूगोलातील अकरावा धडा समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे यांचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नाचे उत्तरे लिहा. त्यातील एक आहे, समोच्चता दर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर आहे, समोच्चता दर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. दोन आहे, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर आहे, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. कोणत्या? एखाद्या ठिकाणाची समुद्रसपाटीपासूनची उंची, संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप, एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. प्रश्न तीन आहे, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, शेतकऱ्यांना समोच्च रेषा रेषा नकाशांचा उपयोग पुढीलप्रमाणे होईल. एक आहे, सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी, पावसाचे पाणी उंचावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी इत्यादी. चार आहे, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येईल दाखवता येते? उत्तर आहे, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते. प्रश्न दोन आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिला आहे, समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार असा असतो. कसा असतो? तीव्र असतो. पुढील प्रश्न आहे, नकाशावर समोच्च रेषा डॅश डॅश प्रतिनिधित्व करतात. उत्तर आहे, समान उंचीच्या ठिकाणांचे प्रतिनिधित्व करतात. तीन आहे, तील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. तर समोच्च रेषांतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. चार आहे, दोन समोच्च रेषांमधील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. उत्तर आहे उतार. प्रश्न तीन आहे, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. तर या नकाशातील तुम्हाला भूरूपे ओळखायचे आहे. कुठे कुठे आहे? तर नकाशातील भूरूपे, नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश, हा नदीचा खोरा दिसतोय तुम्हाला, इथे भूरूपे आहे. दोन, डोंगराळ पर्वतीय प्रदेश आणि तीन, शिखर.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.